शिरोली परिसरात एका रात्रीत तीन धाडसी चोऱ्या, 10 लाखाची रोख रक्कम चोरीस. सोमवारी पहाटे शिरोली MIDC police ठाण्याच्या हद्दीत एका रात्रीत तीन धाडसी चोऱ्या झाल्याची घटना उघडकीस आली आहे. यामध्ये सुमारे 10 लाखाची रोख रक्कम चोरीला गेली आहे.
घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की शिरोली पुलाची येथील कोल्हापूर सांगली रोडवर जैन धर्मीयांचे मोठे धर्मस्थळ असलेले जैन मंदिर आहे. या मंदिरात पहाटे 4च्या सुमारास मागील बाजूने असलेल्या प्रवेशद्वारातून चोरट्यांनी प्रवेश केला. मंदिराच्या कार्यालयातील तिजोरी फोडून सुमारे 7 लाखापर्यंतची रोकड लंपास केली. ही तिजोरी फोडण्यासाठी मोठा दगड व कटावणीचा वापर करण्यात आला. त्याचबरोबर या मंदिराच्या शेजारी असणारे प्रसिद्ध भांड्याचे दुकान फोडून तेथील रोख रक्कम चोरली आहे. तसेच नागाव फाटा नजीक मेनन कॉलनीमध्ये 3 भाडेकरूंचे दरवाजे फोडून रोख रक्कम व किरकोळ दागिने लंपास केले आहेत. एकाच रात्री 3 चोऱ्या करून चोरट्यांनी पोलिसांना आवाहन दिले. या घटनेमुळे परिसरातील नागरिक भयभीत झाले आहेत. या घटनेची नोंद शिरोली MIDC police ठाण्यात झाली असून अधिक तपास शिरोली MIDC police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, पुलाची शिरोली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.